योगा घेत आहेत, PT घेत आहेत. ज्या योगा आणि PT यांनी बेघर बांधवांचं मानसिक संतुलन ठीक व्हावं यासाठी सर सेवा देत आहेत. त्याबद्दल सरांचे शतशः आभार. थोडा आम्ही व्हिडिओ उशिरा काढतो आहे, कारण जवळपास PTचा कार्यक्रम जो आहे तो आटपला होता आणि PT आटोपल्यानंतर
काँग्रेस कुठं? आपल्या इथं काँग्रेस नव्हती. मग रुपाली, वोट केला का तुम्ही? वोट, मतदान, मतदान नाही? तो नाही का मतदान? बरं, मी आता उभा राहीन इलेक्शनले नगर परिषदच्या, मला करशील वोटिंग? हा, नाही? हा, खरा देणार नाही मग. हा. हा, सरळ नाही म्हणताय. हा, म्हणा काहीतरी म्हणा, राजा राम नमस्कार, नमस्कार. शुभंकरोती कोणाला? शुभंकरोती येते का शुभंकरोती? मग शुभंकरोती, मन बरोबर शुभंकरोती. लाऊडस्पीकर नाही असं. शुभं करोति कल्याण.
The Bluetooth device is ready to pair.
म्हणा. सगळे म्हणा, शुभं करोति म्हणा, शुभं करोति म्हणा, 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 सगळे म्हणा. शत्रुबुद्धी दीपज्योती
वंदनाबाई, लाईट लाव.
काने कुंडल, दिव्याला पाहून दिवा लागला, माझा नमस्कार.
वंदनाबाई, लाईट लाव, लाईट.
शिंदे बाबा, तुला काय येतं तुला? भजन भजन नाही, आरती गिरती एखादी देवाची हसूले व त्याला दुसरा तुला चालतं. तू आपण शिकणं हा तू दुसऱ्याचाच हात दाखवतो ना. हा बाजारात रे हा? आरती.
लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जन्म ताराया. जय देव जय देव. व्याधी वारुण केले कैका संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. भवसिंधू हा तरण्या नौका तव चरण, स्वामी दास गणूचे मानितया कवन. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जन्म ताराया. जय देव जय देव. लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेस. क्षणात आणले जीवन निर्जल वापीस, केला ब्रह्मगिरीचा गर्वाचा नाश. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जन्म ताराया. जय देव जय देव. लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेस. क्षणात आणले जीवन निर्जल वापीस, केला ब्रह्मगिरीचा गर्वाचा नाश. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जन्म ताराया. जय देव जय देव. होऊन देसी त्यासी जाणीव तू कवना, करुणी गण गण गणात गोते या भजना. गाता हरिहर गुरुवर ते, गाता हरिहर गुरुवर ते, जिकडे पावे तिकडे तू दिससी नयना. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जन्म ताराया. जय देव जय देव.
शाबास.
तुला येते? हा, मन मन.
शक्ति हमें then दाता, उनका विश्वास कमजोर न होना। हम न सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण। दूर अज्ञान के है अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे। हर बुराई से बचते चले हम, जितने भी दे भली जिंदगी दे। बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले होना। हम न सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण। दूर अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे। हर बुराई से बचते चले हम, जितने भी दे भली जिंदगी दे।
आता रुपाली गाणं म्हणणार. वा. हो, रुपाली गाणं म्हणणार. एक होती चिऊ, एक बरं गोष्ट सांग.
गोष्ट नाही का चिऊ खाऊन एक होती चिऊ.
मग आता शोभाबाई म्हणते.
जात्यावर तुम्ही नाही, जात्यावर गाणं नाही कळत होती ना घरी? हा, आई मला काय काय जेवली? जेवली का तुम्ही? घरी जाऊन नाही आली एवढं? हो? हा? न्यायला येईल तो. न्यायला बी नाही आला कोण? कोण? हो, जो आले होते का? एक महिना झाला होता.
ए रामू.
एक महिना झाला.
ए.
आले होते.
बैठ नीचे. तू ए पिल्लई, चल बैठ. अब अंदर जाने का नहीं.
अरे मोठा ना.
अब चुपचाप बैठ, जहाँ है वही बैठ. अब उठने का नहीं.
आतमध्ये गरम होत होता ना? नाही, आता उद्या.
हट, हट. अहो राहू दे ना हो, ए बयाबाई, अहो राहू दे ना, ए बयाबाई, अहो राहू दे ना, ए गोदाबाई,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, सांभाळी तुझी लेकरे पुण्य समजती पापाला. गोपाला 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 देवकी नंदन गोपाला.
टोपी आण. बरं.
चॉकलेट
चॉकलेट देऊ आणखीन?
चांगले चांगले चॉकलेट आणा.
हां, चांगलं चॉकलेट.
गोळ्या नका.
बरं, हां, नरमवाले.
नरम नरम.
बरं.
उद्या आणा चॉकलेट.
फकरा नाही आणला ना, ते तर आलं ना, उद्या आणि ना
चॉकलेट आणा.
चॉकलेट आणतो. तो सुपारी. हो, चॉकलेट, तूप, सुपारी, फर्रा बसवा खाली तुमचा खाऊन. हा, हो हो.
त्या वाटे मज माहेरी आई मी येऊ का येऊ का येऊ का माहेरी आले वाटे मज माहेरी.
ए दिलीप, इथे जागेवर ये. इथे ये. ए रामू, बस.
वाट तुझी ही गडावरी परी अवघड आहे वाट, दर्शन घेण्याकरिता आले चढुनी सारा घाट.
उठणार नाही माझं. बस रे तो कोण. ये दिलीप, इथे जागेवर ये.
कृपया या जीवाला विसावा देशील ना, सांग ना विसावा देशील ना, सांग सांग विसावा देशील ना.
समोर जा. ए बस खाली. चल बस.
आई मी येऊ का येऊ का येऊ का माहेरी आले वाटे मज माहेरी, आले वाटे मज माहेरी.
आता उठायचं नाही, नाही तर येतानीच नाही यायचं. ये तिच्या जागेवर. बस रे.
लेक तुझी सुखात नांदो या भरल्या संसारी, तुझ्या कृपेचा सिंधो परी बिंदू तुझ तरी. मला पाठवी मूळ न्यावया आई मी येऊ का, सांग ना आई मी येऊ का, सांग सांग आई मी येऊ का,
चल ये बघ. हॅलो.
आई मी येऊ का येऊ का येऊ का माहेरी आले वाटे मज माहेरी, आले वाटे मज माहेरी.
आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आणि जात वेगळी नाही आम्हा पण वेगळा नाही. विमान आम्हा एकच ठावे, काम गाळूने काम करावे. तंत्र वेगळा नाही आम्हा पण वेगळा नाही. आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आणि तिथे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश. दरी खोऱ्यातून वाहे एका प्रकाश प्रकाश. तिथे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश. रान जागे झाले सारे, पायवाटा जाग्या झाल्या. मुंग्या दरवाटा डोंगरी संगे लागल्या चावल्या.
बाथरूम मध्ये जातो. चाल बस.
क्षणापूर्वीचे पालटे जग उदास उदास. तिथे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश. दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश. झाला कालचा काळोख, जुना आजचा प्रकाश. झाली जुनीच नव्याने आली पाखरांच्या ओठी. क्षणापूर्वीचे पालटे
ए गोविंदा, खूप झालं. हा, जाऊन ये, जाऊन ये.
जग उदास उदास. तिथे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश.
कोण झोपले रे त्या?
तिथे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश. दरी खोऱ्यातून वाहे एका प्रकाश प्रकाश.
दुर्गा दुर्गा
द्रव पिऊन नवेडी झाली गवताची पाती.
बस रे खाली.
झाली जुनीच नव्याने आली पाखरांच्या ओठी. एक अनोखे लावण्य आले भरात भरात.
तो चालला, तो टाकून दे, जा जा, टाकून दे त्याला.
तिथे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश. तिथे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश.
नेहमीच राया तुमची गाई, नका लावू गातोड बांधायला.
ए मोहन, ए मोना भट,
येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला.
येऊ कशी कशी मी नांदायला.
नेहमीच राया तुमची गाई, नका लावू गातोड बांधायला. येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला. कुण्या गावात आलं पाखरू, अहो कुण्या गावात आलं पाखरू, अन बसलंय डौलात, न कुदो कुदो हसतय गालात, अन बसलंय डौलात, न कुदो कुदो हसतय गालात.
डौलात कुजू कुजू हसतय गालात, कुजू कुजू हसतय गालात.
कसला बाळ कुदो कुदो हसतय, कसं कसं बघतय हो आपुल्याच नादात, ग बाई बाई आपुल्याच नादात.
ग बाई बाई आपल्याच नादात,
अहो कुण्या गावात आलं पाखरू, अहो कुण्या गावात आलं पाखरू, अन बसलंय डौलात, न कुदू कुदू हसतय गालात, न बसलंय डौलात, न कुदू कुदू हसतय गालात.
कुजू कुजू हसतय गालात.
बंडू माझा चायना भांगचा तो वाकडा, हातात डब्बा कडीचा, त्यात लाडू बुंदीचा.
भाऊन मोबाईल नेला का? हाय.
ये रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा.
ये ग ये ग.
हर्षाचा नववर्षाचा दिवाळी सण आला, दिवाळी सण आला. दीपावली मनाए सुहानी दीपावली, मेरे साई के आंखों में जादू का पानी. दीपावली मनाए सुहानी दीपावली. साई तेरी याद बड़ी सुखदाई, एक तू ही रखवाला जग में, एक तू ही रखवाला जग में, बाकी सदा सहाई, बाकी सदा सहाई. साई तेरी याद बड़ी सुखदाई, साई तेरी याद बड़ी सुखदाई. हे राम हे राम, तू अंतर्यामी सबका स्वामी, तेरे चरणों में चारों धाम. हे राम हे राम, तू ही बिगाड़े तू ही संवारे, इस जग के चारों धाम. हे राम हे राम, हे राम, हे राम. ज्याला कोणाला म्हणायचं आहे त्यांनी माईक घ्या आणि म्हणत गाणं. ज्याला कोणाला म्हणायचं आहे त्यांनी माईक घ्या आणि गाणं म्हणा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. नमो तव मारुततुल्यवेग जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथसूतं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो गोपाल कृष्ण भगवान की जय, सर्व संतन की जय. ओम सुमुखस्य, हा ओम सुमुखस्य एकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लम्बोदरस्य विकट विघ्ननाश गणाधिप धूम्रकेतुर्गणाध्यक्ष बालचन्द्र गजानन द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्या पठे नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभु. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रं मोक्षार्थी लभते गतिं. जपता श्री गणपती स्तोत्र एक निर्मासं फलं लभे सर्वस्वलिङ्गम्. इति श्री संकष्टनाशनाम श्री गणपती स्तोत्र संपूर्णं. श्री गजाननाथ नमस्ते श्री हरि ओम शांती शांती शांती. सद्गुरुनाथ महाराज की जय. ओंकारं लक्ष्मीरूपं तु विष्णुं हृदयमव्ययं विष्णुमानन्दमव्यक्तं
तुम्ही आताच जा सीएकडे. फोन करून नका जाऊ.
हो.
फोन करू नका जाऊ.
ब्राह्मीं चं वैष्णवीं योगिं कालिकारूपरूपिणी अकारलक्ष्मीरूपं तु उकार विष्णुमव्ययम् अकार पुरुषो व्यक्तो देवी प्रणव उच्यते. सूर्यकोटि प्रतीकाशं चंद्रकोटि समप्रभं तन्मध्ये मुकरं सूक्ष्मं ब्रह्मरूपं व्यवस्थितम् ओंकारं परमानन्दं
प्रसाद विचारून काम करा, तरी संसार संपत नाही.
नमस्कार मित्रो, आजचा योगा संपलेला आहे, त्यामुळे आपण पुढे अजून पाहूया. उद्या पुन्हा यूट्यूब लाईव्ह येऊन आपण पाहू शकता योगा आणि PT. थोड्याच वेळात भोजन चालू होणार आहे. त्याबद्दल आपण सर्वांनी Nandadip Foundationला व्हिजिट दिल्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
बोलो गोपाल कृष्ण भगवान की जय, सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, सब संतन।